कशात म्हणा तुम्ही, असं कर लाईक करा म्हणा,
नाही.
शेअर करा.
असं कर लाईक करा.
नाही.
हे फोडणं, हे फोडायला कोणाकोणाला मजा येते. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज आपण एक सेल्फी स्टिक ऑर्डर केली होती, तर ती आता आलेली आणि आता आपण चाललो तिला आणायला. आलेली आहे, बघू शकता. आता आपण फटाफट तिची ओपनिंग करून घेऊयात. तर मित्रांनो, हे ते मेन प्रोडक्ट आहे, हे असं ओपन होते बघू शकता. याच्यामध्ये आपल्याला हे हे असं निघते बघू शकता. इथं मोबाईल वगैरे अडकायला दिलेलं आहे आपल्याला. हे असं सुद्धा होते. इथं मेन आपलं हे आता इथं बघू शकता लाईट येते रात्री, त्याला आपल्याला असं एकदा दाबलं की लाईट लागते, दुसऱ्यांदा दाबलं की जास्त वाढते, तिसऱ्यांदा दाबलं की बंद होते. तर बघू शकता अशा प्रकारची सेल्फी स्टिक आलेली. हाईट बघू शकता मित्रांनो, एवढी हाईट आहे, व्हिडिओ काढण्यापुरती आहे आपल्याला. तर अजून बघू शकता मित्रांनो, इकडं हे एक ब्लूटूथ आलेलं आहे याच्यासोबत, त्याला मोबाईलला कनेक्ट करून फोटो वगैरे शूट करायला, म्हणजे व्हिडिओ चालू करायला बटन आलेलं आहे, ते येत असते बहुतेक. मित्रांनो आपल्याकडे एक मोबाईल आहे, ते आपण इथं लावून बघूयात. असं याला जम्प करायचं इथून. जम्प. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे लावलेलं आहे. असं सेल्फी वगैरे घ्यायला एक नंबर आहे, बघू शकता. तर मित्रांनो आपल्याला मोबाईल येऊ असा पण करता येतो उभा. थांबा, आपण याला पॉज करतो. जाऊ दे, चल राहू दे असंच. बघू शकता असा पण मोबाईल बसतोय उभा, असं सेल्फी वगैरे काढायला एक नंबर रेड आहे. तर सेल्फी स्टिक आपली दिसेना गेली, तर आपण थोडंसं लांब धरू असं. हा हा नंबर एक.
आहे लय नवर एक काम झालंय आपलं म्हणतोय.
बारके हाय कर, असं कर, हाय कर,
हाय.
कशात म्हणा तुम्ही, असं कर लाईक करा म्हणा,
नाही.
शेअर करा,
असं कर लाईक करा
नाही.
सबस्क्राईब करा.
म्हण,
सब सबस्क्राईब येणारच नाही याला, आपल्यालाच येत नाही.
असं कर, असं कर तिकडे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटापट सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आपले नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
तसं नाही, असं असं पुढं. अच्छा.
धन्यवाद.